नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आधीचे जे काही हप्ते आहे ते आतापर्यंत जे काही सहा हप्ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता सातवा हप्ता जे की जानेवारीचा आहे, तर याच महिन्यामध्ये जे की जानेवारीचा हप्ता जे की एकवीसशे रुपये मिळणार की नाही या संदर्भात, त्यानंतर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक जर जमा जर झालेले नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आतापर्यंत जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जर जमा झालेले आहेत तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता एकूण मिळून नऊ हजार रुपये जमा झालेले आहेत. तर आता जे काही जी आरनुसार जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आता डीबीटी खात्यामध्ये, तर ज्या महिलांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही त्यामुळे भरपूर महिलांचे पैसे तर अडकलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर अशाने चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे डिसेंबरचे ते जमा करण्यात आलेले आहेत. तर तुमच्या खात्यामध्ये जर डिसेंबरचा हप्ता मिळाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, सर्वात पहिले तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करून चेक करू शकता. ज्यांनी प्रोफाईलहून फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे ज्यांनी वेबसाईटहून फॉर्म भरलेले आहेत, तर बरेच जणांनी फॉर्म नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा भरलेले आहेत. त्यांनी कशा कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर ज्यांनी नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून भरलेले आहेत, ज्यांनी पोर्टलहून फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांनी जे आहे सर्वात पहिले तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर ज्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे तर अशांचे बँक पासबुकच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत, जे की डिसेंबरचा हप्ता आहे. तर आतापर्यंत जे काही नऊ हजार रुपये जमा झालेलेच आहेत. त्या पाठोपाठच आता नवीन फॉर्म कधी सुरू होतील, तर नवीन फॉर्म सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. त्या तो त्याबद्दल सुद्धा लवकरच आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ येणारच आहे. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, मागच्या वेळेस जे काही फॉर्म भरता वेळेस कोणत्या चुका केल्या होत्या ते चुका, त्याचप्रमाणे आता भरपूर जणांचे फॉर्म इथं रिजेक्टमध्ये सुद्धा आलेले आहेत. तर बरेच जणांचे फॉर्म इथे रिजेक्ट झालेले आहेत, तर काही जणांचे फॉर्म इथे एडिटसाठी आलेले आहेत. तर तुम्ही पोर्टलवरती जाऊन चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म एडिटसाठी जर आलेला असेल तर त्याला एडिट करा आणि पुन्हा सबमिट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज बघायला मिळतील व तुमच्या काही शंका असतील व काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.